नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात वर्षभरापूर्वी मोठी फूट पडली. जवळपास चाळीस आमदारांना घेऊन अजित पवारांनी महायुतीला समर्थन दिलं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरही त्यांनी दावा ठोकला होता. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने पक्षचिन्ह आणि पक्षनाव अजित पवार गटाला दिलं. यामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का बसला. एका कुटुंबातच अशी मोठी राजकीय उलथापालथ झाल्याने या घटनेची राज्यभर चर्चा झाली. यावर शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मोठं विधान केलं आहे. दरम्यान त्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व सुप्रिया सुळेंकडे जाणार असल्याने अजित पवारांनी बंड केल्याची चर्चा आहे. यावर सुप्रिया सुळे म्हणाल्या की, या मुद्द्यावर मी अजित पवार किंवा त्यांच्या समर्थकांशी खुली चर्चा करायला तयार आहे. पक्षात पक्षाचे उत्तराधिकारी पदावरून कोणताही वाद नव्हता. पण अजित पवारांनी जे केलं ते चुकीचं होतं. अजित पवारांना नेतृत्व द्यायला आम्ही तयार होतो. मी कधीच नेतृत्व मागितलं नाही. हे त्यांनाच मिळणार होतं. त्यांनी मागितलं असतं तर देऊन टाकलं असतं. पक्ष घ्यायची गरज नव्हती. मागितलं असतं तर दिलंही असतं. यात कोणती मोठी डील आहे? आमचं आयुष्य विस्कळीत करून ते गेले आहेत. त्यांच्याकडे हा पक्ष ठेवण्याचा पर्याय होता, असंही सुप्रिया सुळे यावेळी म्हणाल्या आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री मिळणार अशी चर्चा आहे. यासाठी सुप्रिया सुळेंचंही नाव चर्चेत आहे. या चर्चेबाबत सुप्रिया सुळे म्हणाल्या, माझं नागरिकशास्त्र चांगलं आहे. मी लोकसभेत निवडून गेले आहे. मी लिंगाधारित ट्रॅपमध्ये अडकणार नाही. मला मुख्यमंत्री बनायचं नाही. मी माझी पसंती आहे. हे सार्वजनिक आयुष्य आहे. हे एका पदावर अवलंबून नसून सार्वजनिक आयुष्य हा एक प्रवास आहे. राजकारणाबाबत सध्या गैरसमज पसरवला जातोय. पक्ष फोडणे, चिन्ह चोरणे म्हणजे राजकारण नाही. देश असा नाही चालत. देश संविधानाने चालतो. एवढंच नाही तर शरद पवार कधीच कोणालाच कोणताच सल्ला देत नाहीत. ते त्यांची शांतता एका शस्त्रासारखी वापरतात, असंही सुप्रिया सुळे यावेळी म्हणाल्या आहेत.